Hello my dear students and parents, welcome to our Math Planet channel. Manthan Pradnya Shodh सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता चौथी विषय गणित यामधील जे संख्याज्ञान हे पहिलं प्रकरण आहे त्यामध्ये comparison and forming greatest and smallest number यावर आधारित एक्झरसाइज नंबर 6 म्हणजेच व्यवसाय नंबर 6 आज आपण सॉल्व करणार आहोत. पहा, ही एक्झरसाइज अतिशय सोपी आहे आणि ही एक्झरसाइज सॉल्व करण्याच्या आधी तुम्हाला काही कन्सेप्ट समजणं महत्त्वाचं आहे. पहा, इथे आपण लहानात लहान आणि इथे आपण लिहिलेलं आहे मोठ्यात मोठी. ओके, इथं म्हणूया 1 अंकी, 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी आणि 5 अंकी. आता लहानात लहान एक अंकी संख्या कोणती आहे? 1. 2 अंकी त्याच्यावरती फक्त एक शून्य वाढवायचा, 3 अंकी त्याच्यावरती फक्त एक 2 शून्य वाढवायचे, 4 अंकी त्याच्यावरती 3 शून्य वाढवायचे. झाले 4 अंकी, 1 2 3 4. आणि 5 अंकी संख्या जर लहानात लहान आपल्याला विचारली तर त्याच्यावरती काय करायचं आहे, फक्त आपण 1 2 3 4 0 4 0 आपण घेतलेले आहेत. पहा, म्हणजे किती सोपं आहे. लहानात लहान एक अंकी संख्या 1, 2 अंकी 10, 3 अंकी 100, 4 अंकी 1000 आणि 5 अंकी 10,000. आता मोठ्यात मोठी एक अंकी 1 वेळा 9, 2 अंकी 2 वेळा 9, 3 अंकी 3 वेळा 9, 4 अंकी 4 वेळा 9 आणि 5 अंकी ही 5 वेळा 9. अशा पद्धतीने अतिशय सोपी ही पद्धत आहे. लहानात लहान संख्या, मोठ्यात मोठी संख्या. लहानात लहान 4 अंकी विचारली, मोठ्यात मोठी 4 अंकी विचारली तर 4 वेळा 9, मोठ्यात मोठी 5 वेळा विचारली तर 5 वेळा 9, इथे 5 वेळा 9 द्यायचा राहिलेला आहे. आणि लहानात लहान विचारलं तर अशा पद्धतीने. फक्त ह्या एक्झरसाइजमध्ये हेच आहे, बाकी सर तुम्हाला समविषम ह्या संख्या तर सगळं क्लिअर झालेलंच आहे, कारण आपण आता चौथीला आहोत. ठीक आहे. आता जो पहिला प्रश्न आहे तो कम्पॅरिझनवरती आहे, म्हणजेच 9079 आणि 9097 रिकाम्या चौकटीत खालीलपैकी कोणते योग्य चिन्ह येईल. म्हणजे ही संख्या मोठी आहे का ही संख्या मोठी आहे? तर इथं पहा, नीट जर ऑब्झर्वेशन केलं आपण तर इथं शेवटी 79 आहे आणि इथं 97 आहे, म्हणजे ही संख्या मोठी आहे. मग मोठ्याकडं कोणतं चिन्ह येतं? हे चिन्ह येतं. सो पहिल्याचं उत्तर option number 2 is the right answer. आता जो दुसरा आहे पहा, दुसरा क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 2 जो आहे तो आहे बघा 4008 tens 3 units आणि 4009 units 100. तर ह्याच्यामध्ये आपल्याला तुलना करायची आहे. आता हे तर पाहिल्याबरोबरच आपल्याला कळते, 4000 म्हणजेच 4000, 8 टेन्स म्हणजे किती 80 आणि 3 युनिट्स म्हणजे किती 3, म्हणजे संख्या किती तयार झाली बघा 4083. पहिली संख्या काय तयार झाली 4083. दुसरी संख्या काय तयार होईल बघा 4009 युनिट्स 100. आता युनिट्सच्या आधी 100 येतो म्हणून आपण काय घेणार आधी 1000 मग 100, मग संख्या काय तयार होईल बघा 4109. मग 4109 मोठी आहे का 4083 मोठी आहे? पहा त्या संख्या मी इथं लिहितो म्हणजे तुम्हाला काय होईल क्लिअर होईल. थोडं मराठीमध्ये आपण पाहूया. आपण पहिली संख्या काय तर आधी कोणती तयार झाली बघा इथे 4000. ओके, 8 टेन्स म्हणजे किती 80 आणि 3 युनिट्स म्हणजे किती 3, म्हणजे 83. पहा असं जर कळत नसेल तर 4000 याच्यामध्ये प्लस असतं, 8 टेन्स 80 प्लस 3 म्हणजे ही संख्या तयार काय झाली 4083. ओके, आणि दुसरी जी संख्या आहे ती किती तयार झाली बघा 4000 प्लस 9 युनिट्स प्लस 100. आणि हे जर सोडवलं आपण तर किती येणार आहे 4000, हे 100 आणि 9, 4109 म्हणजेच 4109. आता पहा कोणती मोठी संख्या तयार झालेली आहे तरी ही मोठी संख्या आहे, म्हणजे याच्याकडे अशा पद्धतीचं चिन्ह असतं. मग अशा पद्धतीचे चिन्ह कुठे आहे ऑप्शन नंबर 2 मध्ये आहे. सो सहाव्याचं उत्तर option number 2 is the right answer. दुसऱ्याचं option number 2 is the right answer. आता हेच जर तुम्ही मराठीमध्ये बघितलं तर बघा 4 सहस्र, सहस्र म्हणजे हजार, त्याचे 3 शून्य, 8 दशक, दशकाचं 1 शून्य, एकक काहीच नाही. 4 सहस्र त्याचे 3 शून्य, सहस्र म्हणजे हजार, 9 एकक, एककाचा तसाच 1 शतक म्हणजे 100, आणि यांची बेरीज करून आपण 2 संख्या तयार केल्या आणि त्याच्यामध्ये तुलना केलेली आहे आणि ते चिन्ह कुठे सापडलेलं आहे ऑप्शन नंबर 2 मध्ये सापडलेलं आहे. सो दुसऱ्याचं उत्तर option number 2 is the right answer आहे. तिसरा जो आहे क्वेश्चन, तो तिसरा क्वेश्चन बघा इंग्रजीमध्ये वाचूया आपण. In which of the following option will form the largest 4 digit number using each digit only once? म्हणजे काय करायचं आहे मराठीमध्ये काय दिलेलं आहे, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील अंक प्रत्येकी एकदाच वापरून मोठ्यात मोठी 4 अंकी संख्या तयार होईल. आता मोठ्यात मोठी 4 अंकी संख्या तयार होण्यासाठी अंक सुद्धा मोठ्यात मोठे असले पाहिजेत. ओके, आता मोठ्यात मोठी चार अंकी संख्या तयार करताना अंक काय पाहिजे? मोठे पाहिजे. याच्यामध्ये बघा, ऑब्झर्वेशन जर आपण केलं त्याच्यामध्ये 9 मोठा आहे. <clears throat> Okay, त्याच्यानंतर याच्यामध्ये पण 9 मोठा आहे, याच्यामध्ये पण 9 मोठा आहे, याच्यामध्ये पण 9 मोठा आहे. आता 9 नंतर कोणता येतो? 8. मग 8 कुठे बघा, इथं 8 आहे का? नाही. इथं 8 आहे का? नाही. इथं 8 आहे, म्हणजे हाच ऑप्शन येणार आहे. बघा इथं आहे बघा 1 8 2 9. आणि मोठ्यात मोठी संख्या कशी तयार करतो याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये ती व्यवस्थित सांगितलेलं आहे. मोठ्यात मोठी संख्या तयार करताना अगोदर मोठी संख्या घेतो आपण 9, त्याच्यानंतर 8, त्याच्यानंतर 2 आणि त्याच्यानंतर 1. म्हणजे ही मोठ्यात मोठी संख्या तयार झाली 9821. बघा इथं 9821. हे तर जर तयार केली असती तर 9764 झालेली असती. त्याच्यामुळे ही याच्यापेक्षा लहान. हे तर केली असती तर आधी 9 5 3 2 म्हणजे 9532 झाली असती आणि इथे 4079 संख्या तयार झाली असती. त्याच्यामुळे आपल्याला मोठ्यात मोठी विचारली. So option number 3 is the right answer. पुढे जाण्याच्या आधी मी तुम्हाला लहानात लहान संख्या कशी तयार करतात ते सुद्धा सांगतो. हेच जर उदाहरण असलं 4709, तर लहानात लहान संख्या तयार करताना जसं मोठ्यात मोठी संख्या तयार करताना आधी आपण मोठी संख्या घेतो, त्याच्यानंतर बघा इथे मोठी 9, इथे 8, त्याच्यानंतर 2, त्याच्यानंतर 1, म्हणजे संख्येचा उतरता क्रम घेतो. लहानात लहान संख्या तयार करताना जर इथं 1 असेल तर सुरुवातीला आपण काय घेतो? 1, नंतर त्याच्यापेक्षा मोठी 4, त्याच्यापेक्षा मोठी 7 आणि त्याच्यापेक्षा मोठी 9. तर अशा पद्धतीने लहानात लहान संख्या होते. फक्त जर 0 असेल तर थोडासा वेगळा नियम आहे. पहा, 0 असेल तर आपला जो नियम आहे 0 हा नेहमी 2 नंबरलाच यायला हवा. त्याच्यामुळे शून्याचा 2 नंबर आहे, शून्याला आपण पाठी ठेवूया. मग 1 नंबरला 4, 7 आणि 9मध्ये लहान कोणती आहे तर 4 आहे. त्याच्यामुळे आपण सुरुवातीला 4 घेतली, शून्याचा दुसरा नंबर लागतो. आता 7 आणि 9मध्ये लहान कोणती? 7 आणि त्याच्यानंतर शेवटी 9. हे फक्त लक्षात घ्या, 0 जिथे असेल तिथे 0 हा 2 नंबरलाच घ्यायचा आहे लहानात लहान तयार करताना. ठीक आहे, चला आता आपण तिसऱ्याचं उत्तर तर पाहिलेलं आहे ऑप्शन नंबर 3. आता जो चौथा आहे तो पहा. 5 अंकी लहानात लहान विषम संख्येत 4 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या मिळवल्यास उत्तर किती येईल? म्हणजे तोच प्रश्न बघा इंग्रजीमध्ये आहे. If the 4 digit largest even number is added in the smallest 5 digit odd number, then what will be the answer? Okay, पहा इथे काय दिले, 5 अंकी लहानात लहान विषम संख्येत. आता सुरुवातीला काय करायचं, आपण 5 अंकी लहानात लहान संख्या घ्यायची. आता 5 अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे, तर तुम्हाला हा सेटअप बघा, तुम्हाला परत आठवणीसाठी 5 अंकी लहानात लहान संख्या कोणती येणार आहे, ही 10,000. ओके, तर ती आपण घेतलेली आहे इथं 10,000. ठीक आहे, पण काय विचारलेलं आहे आपल्याला, 5 अंकी लहानात लहान विषम संख्येत. आता ही 5 अंकी लहानात लहान आपण घेतली, पण ही विषम आहे का, नाही आहे. त्याच्यामुळे ह्याच्यात पुन्हा काय करायचा, 1 मिळवायचा, म्हणजे संख्या काय तयार येणार इथं 10,001 येणार. आपण जर पाठी गेलो तर इथं 4 अंकी तयार होणार आहे, कारण इथून 1 जर वजा केला तर 9,999 होणार आहे. आपल्याला 5च अंकी पाहिजे आणि विषम पाहिजे, त्याच्यामुळे आपण पुढे गेलेलो आहे. त्याच्यामुळे पहिला झाला हा 5 अंकी लहानात लहान विषम संख्या झाली ही. ते पुढे काय बोलतात, 4 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या. तर 4 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती असते, 4 वेळा 9. ओके, परंतु ते काय बोलतात, समसंख्या. ही 4 वेळा 9 ने कोणती संख्या तयार झालेली आहे, विषम. आता सम तयार करण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, एक घर मागे जायला लागेल. 9,998 म्हणजे हा जो 9 आहे तो फक्त 8 करायचा, म्हणजे समसंख्या तयार होणार आहे. चला, 2 ऑप्शन मिळाले आपल्याला. आता काय म्हणतात, 5 अंकी लहानात लहान विषम संख्येत म्हणजे ह्या संख्येत 4 अंकी मोठ्यात मोठी समसंख्या म्हणजे ही संख्या मिळवा. चला आपण याला मिळवूया आणि उत्तर किती येईल, बेरीज तर तुम्हाला पटपट येते, 8 आणि 1 9, येते 9, येते 9, येते 9 आणि 1. संख्या किती तयार झाली बघा, एकावर 4 वेळा 9 म्हणजेच 19,999 म्हणजेच 19,999. कुठे आहे ते, ऑप्शन नंबर 1 मध्ये आहे. सो 5 चौथ्याचं उत्तर option number 1 is the right answer. अजिबात गडबड करायची नाही, व्यवस्थित समजून घ्यायचं. पुढे बघा, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील चौकटीत is equal to हे चिन्ह येईल, म्हणजे बरोबर हे चिन्ह येईल. आणि बरोबर हे चिन्ह कुठे येतं, डावी बाजू आणि उजव्या बाजूच्या दोन्ही संख्या सेम असतील तर. ठीक आहे, आता पहा इथे खूप सोपं आहे, 8 7 4 5, इथं काय 5 4 7 8, म्हणजे संख्या सेम दिसतात का, नाही आहे, म्हणजे याच्यामध्ये बरोबर चिन्ह येणार नाही. इथे पहा ब 4000 अधिक 6000 आणि पुढे दिले 50 गुणिले 200, हे जर आपण सोडवलं तर पहा इथे 4000 आणि 6000 यांची जर आपण बेरीज केली तर ते किती येते बघा, 0 0 0 आणि 10,000 ही बेरीज येते आहे. म्हणजे लेफ्ट साईड काय झाली 10,000. आणि इथे काय पण 200 गुणिले 50, 200 गुणिले 50 जर आपण सोडवलं तर बघा 1 2 3 0 आणि 5 दुनी 10, म्हणजे इथं ह्याचं पण उत्तर किती येणार आहे 10,000. म्हणजे इकडे पण 10,000 इकडे पण 10,000, म्हणजे इथं बरोबरचं चिन्ह येणार आहे, म्हणजे ब मध्ये बरोबरचं चिन्ह येणार आहे. आता क आपण बघूया, 90 शतक. ओके, 90 शतक, 90 शतक, शतकावर किती शून्य असतात? म्हणजे इथं इंग्रजीमध्ये काय असतं माहिती का, 90 100, आणि 100वर किती शून्य असतात 2. म्हणजे इथं काय तयार झालं बघा, 90 आहे म्हणून 90 दिला शतक किंवा 100चे 2 शून्य लिहिले, किती संख्या तयार झाली 9000. आणि पुढे काय बोललंय 9 सहस्र, सहस्र म्हणजे सुद्धा काय 1000, किंवा इंग्लिशमध्ये जर ह्याचा ट्रान्सलेट असेल तर इथं काय असेल 9 आणि इथं असेल 1000, म्हणजेच 9000. म्हणजे बघा लेफ्टला पण सारखं राईटला पण सारखं, म्हणजे क सुद्धा आपला सारखा आहे. आता ड जर तुम्ही नीट ऑब्झर्वेशन जर केलं तर इथं सुरुवातीला 1 आहे, इथं सुरुवातीला 2 आहे, त्याच्यामुळे ही संख्या काय सेम होणार नाही. मग ब आणि क ह्या दोन्ही ऑप्शनमध्ये बरोबर चिन्ह येणार आहे. मग फक्त ब आणि क कुठे आहे? ऑप्शन नंबर 4ला आहे. सो पाचव्याचं उत्तर option number 4 is the right answer. अतिशय सोपा आहे, पहा व्यवस्थित कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. जो सहावा प्रश्न आहे बघा, इंग्लिशमध्ये आपण थोडासा वाचू, दोन्ही पद्धतीच्या मुलांना कळेल तो. Which of the following option will form a 5 digit odd number from the digit? आता 5 डिजिट पण तयार करायचा आहे आणि तो ऑड नंबर असला पाहिजे. आता ऑड नंबर तुम्हाला माहिती आहे की ज्या संख्येच्या एकक स्थानी 1 3 5 7 9 हे अंक येतात ते कसे असतात? ऑड असतात, म्हणजेच विषम संख्या असतात. तसा ऑप्शन आपल्याला फक्त बघायचा आहे. पहा इथे तुम्हाला मी काय सांगितलेलं आहे, विषम संख्या जर असेल तर त्या विषम संख्येच्या एकक स्थानी कोणते अंक असतात? 1 3 5 आणि 7 हे आणि 9 हे जर अंक असतील तर त्या संख्या असतात विषम. आणि बेचा पाढा जर असेल 0 2 4 6 8 तर या संख्या एकक स्थानी असतील तर इथं कोणत्या संख्या तयार होतात? समसंख्या. आता आपल्याला काय पाहिजे? विषम संख्येचा गट पाहिजे. आपण पटपट पटपट पट शोधूया.
पाच अंकी विषम संख्या. आता ह्याच्यापैकी एक जरी अंक असला तरी त्याच्यापासून विषम संख्या तयार होणार आहे. पहा, इथे 7 आहे, विषम अंकामधला 7 आहे, त्याच्यामुळे दुसरा काय पाहायची गरज नाही. ह्या संख्यापासून पाच अंकी विषम संख्या 100% तयार होणार आहे, कारण 7 युनिटला येऊ शकतो. पुढे बघा, इथं 8, याच्यापैकी अंक शोधायचा फक्त. 8 9 6 0 4 ह्या विषममधला 9 इथं सापडलेला आहे, त्याच्यामुळे याच्यापासून सुद्धा विषमांकी संख्या तयार होऊ शकते. पहिल्यापासून होऊ शकते, दुसऱ्यापासून होऊ शकते. इथे बघा 2 5 3 4 8, इथं 5 आहे, 3 आहे, 2 2 सापडलेले आहेत, त्याच्यामुळे ह्याच्यापासून सुद्धा विषम अंकी संख्येचा गट तयार होऊ शकतो. म्हणजे सर्वच पर्याय बरोबर आहेत. इथे एक लक्षात घ्या, विषम संख्या तयार होईल असं विचारलेलं आहे, त्याच्यामुळे ह्यातला एक जरी अंक त्याच्यात सापडला तरी तो पर्याय बरोबर आहे आणि तो प्रत्येक पर्यायामध्ये तो अंक सापडतो. त्याच्यामुळे चौथ्याचं उत्तर option number 4 is the right answer. सातवा बघा, Which of the smallest even number will be formed using each digit 81953 only once? आता हे जे अंक दिलेले आहेत ते एकदाच वापरायचे आहेत. कोणते? आपण इथे लिहूया 8 1 9 5 3. यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार होणारी लहानात लहान समसंख्या कोणती? आता एक लक्षात घ्या, आधी आपण काय करायचं आहे, लहानात लहान संख्या तयार करून घ्यायची. ठीक आहे, मग लहानात लहान संख्या तयार करून घेताना सुरुवातीला काय घ्यायचा, लहान संख्या 1, त्याच्यानंतर कोणती लहान येईल 3, त्याच्यानंतर ह्या तिघांमध्ये कोणती लहान येईल 5, त्याच्यानंतर ह्या दोघांमध्ये कोणती लहान येईल 8 आणि त्याच्यानंतर शेवटी राहिली 9. ही संख्या आपण लहानात लहान तयार करून घेतलेली आहे. ओके, आता ते काय बोलतात, लहानात लहान समसंख्या कोणती. आता समसाठी आपल्याला काय पाहिजे, ह्या कुठल्या तरी अंकापैकी जो अंक संख्येत असेल तो एकक स्थानी घ्यायचा असतो. मग इथे बघा, हा जो 8 ह्या गटातला आहे की नाही, हा 8 फक्त इथं घ्यायचा आणि 9 फक्त इथं घ्यायचा आहे. म्हणजे संख्या काय तयार झाली बघा, 1 3 5 9 8. ओके, मग हा ऑप्शन कुठे बघा, 1 3 5 9 8, 1 3 5 8 9 आहे. इथे बघा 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 1 3 5 9 8. सो ऑप्शन नंबर 4 मध्ये तो सापडला. सो सातव्याचं उत्तर option number 4 is the right answer. अतिशय सोपं होते. आठवा पहा, 5 7 4 2 9 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठ्या संख्येतील दशक व हजार स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? ओके, आता हे जे अंक आहेत, कोणते अंक आहेत? 5, 7, 4, 2 आणि 9 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरायचे आहेत आणि तयार होणाऱ्या मोठ्यात मोठ्या संख्येतील दशक आणि हजार स्थानचा अंक आपल्याला शोधायचा आहे. म्हणजे टेन्स अँड हंड्रेड प्लेसचा अंक आपल्याला शोधायचा आहे आणि त्यांची बेरीज आपल्याला विचारलेली आहे. पहिल्यांदा आपलं पहिलं काम काय असेल की मोठ्यात मोठी संख्या तयार करून घ्या. मोठ्यात मोठी संख्या तयार करताना पहिला आपण मोठा अंक घेतो, म्हणजे काय घेतलं आपण 9, नंतर 7, नंतर 5, नंतर 4 आणि 2. आता काय विचारलं आपल्याला? दशक आणि हजार स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज. आता हजार स्थानी काय आहे? 7, त्याची स्थानिक किंमत काय आहे? 7000. आणि दशक स्थानी काय आहे? 4, मग त्याची स्थानिक किंमत किती? 40. मग ह्यांची जर बेरीज केली तर ती किती येणार आहे? 7040 येणार आहे. मग 7040 कुठे आहे ते आपल्याला ऑप्शनमध्ये शोधायचे आहे. तो ऑप्शन नंबर 1 वरती आहे. सो आठव्याचं उत्तर option number 1 is the right answer. नववा पहा, थोडासा इंग्रजीमध्ये वाचू. What will be the addition of the greatest even and smallest even 4-digit number formed by using each of the digit 4, 7, 0 and 2 at least 1? म्हणजे काय करायचं आहे, हे अंक आपल्याला जे अंक दिलेले आहेत, कोणते अंक? पहा, नववा आपण सोडवते. 4, 7, 0 आणि 2 हे अंक एकदाच वापरायचे आणि 4 अंकी मोठ्यात मोठी पण कसली संख्या तयार करायची? सम. सुरुवातीला ते का तयार करून घेऊया आपण. आधी काय करायचं, 4 अंकी संख्या तयार करून घ्या मोठ्यात मोठी. पहिला मोठा अंक 7, 4, नंतर 2 आणि 0. आता काय बोलले ते, 4 अंकी मोठ्यात मोठी झाली, सम ऑलरेडी ही समच आहे, त्याच्यामुळे इथं चेंज करायची गरज नाही. पुढे काय बोलतात, लहानात लहान समसंख्या. आता याच्यापासून लहानात लहान संख्या तयार करायची. आता लहानात लहान संख्या तयार करताना आपण कशी तयार करतो, 0 हा 2 नंबरला घेतो, त्याच्यानंतर 2 घेतला, 0 2 नंबरला आलेला आहे, त्याच्यानंतर ह्या दोघांमध्ये लहान काय 4 आणि नंतर 7. आता ही लहानात लहान संख्या तयार झालेली आहे, परंतु त्यांना कोणती पाहिजे, सम पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला 4 इकडे टाकायला लागेल आणि 7 इकडे टाकायला लागेल. मग संख्या काय तयार होईल, 2 0 7 4. आणि त्यांनी काय सांगितलंय, ह्या ज्या दोन संख्या तयार होतात त्यांची बेरीज किती. आता ह्या संख्येमध्ये आपण काय करूया, ही संख्या मिळवूया.
चला, बेरीज किती येते बघा. 4 9 4 9 म्हणजे 9494. 9494 कुठे आहे? चला, पटकन आपल्याला सापडेल. ऑप्शन नंबर 3मध्ये आहे. सो नवव्याचं उत्तर option number 3 is the right answer. आणि हा जो 10वा प्रश्न आहे तो तुमच्यासाठी आहे. खालीलपैकी कोणत्या पर्यायातील अंक प्रत्येकी एकदाच वापरून 4 अंकी लहानात लहान संख्या तयार होईल? तर तुम्ही 4 अंकी लहानात लहान संख्या तयार करायची आहे आणि तो जो ऑप्शन आहे तो कमेंट बॉक्समध्ये टाकायचा आहे. फक्त लक्षात घ्या, जिथं 0 असेल तो 0 2 नंबरला घ्यायचा आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे, जेणेकरून तुम्हाला तो व्हिडिओ व्यवस्थित कळला की नाही मला पण समजेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.